हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कडक असा उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हामध्ये सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. तर आत्ता वाजले आहेत पहाटेच्या साडेचार. आज जरा मी नेहमीपेक्षा थोडीशी लवकर उठली आहे. का तर मी आजपासून सुरुवात केली आहे उन्हाळी पदार्थ बनवायला. उन्हाळी पदार्थ म्हणजे कुरडई पापड वगैरे. तर आज मी बटाट्यांच्या वेपर्सपासून सुरुवात करेन. लवकर उठण्याचं अजून एक कारण आहे, मला घरामध्ये जेवढं होईल ते काम, स्वयंपाक आणि वेपर्स बनवून साडेआठपर्यंत कामावरती जायचं आहे. त्याच्यामुळे मी थोडीशी लवकरच उठली आहे. आता चार पाच दिवस एक एकच उन्हाळी पदार्थ मी बनवून घेत जाईन. तर मी आता गॅसवरती एका साईडला आंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे आणि आता गरम पाणी मी पिऊन घेते आणि आता मी चहा करून घेते. मला उठल्या उठल्या पहिल्यांदा चहा लागतो प्यायला आणि चहा पिलं की थोडीशी तरतरी येते. आता आंघोळीचं पाणी तापेपर्यंत मी पारोसा कचरा काढून घेईन. माठाच्या बाजूला पातेला आहे ना, त्याच्यामध्ये मी रात्रीच वेपर्स खिसून ठेवले आहेत तुरटीच्या पाण्यात टाकून. आज माहीत नाही माझी घरातली कामं कितपत होतील ते, पण जेवढं होईल तेवढं मी करेन. बाकीची मग मी दुपारी घरी जेव्हा येईन तेव्हा करेन. मी नेहमी झाडू मारत असताना अशी खाली बसूनच झाडू मारत असते. असा झाडू मारल्याने व्यवस्थित कचरा निघतो. खाली बसून पायावरती चालणे हा एक आपला सकाळ सकाळी व्यायामसुद्धा होऊन जातो आणि खाली वाकून पाठसुद्धा दुखत नाही. आणि आता हॉलमध्ये झाडू मारायच्या अगोदर मी सोफा बेड वगैरे सगळं पहिलं झाडून घेत असते, कारण एकदा हे जर राहिलं तर मग दिवसभर तसंच राहून जातं. जसं होईल तसं मोठं मोठं झाडून घेते. टेबल्सवरती, खुर्च्यावरती, कपाटावरती नेहमी असा कपडा मारून घ्यायचा, म्हणजे जास्त खराब घर होत नाही. आता गरमीसुद्धा खूप वाढली आहे मैत्रिणींनो. थोडा जरी फॅन बंद केला तर खूप असं गरम होऊन जातं. आता बघा मी दोन्ही पण त्या खिडक्या उघडलेल्या आहेत, ती काय अजून उघडली नाही, पण खिडक्या दोन्ही पण उघडल्या की मग एवढं काय गरम होत नाही, हवा पण येते चांगली. आणि मी नेहमी उठल्या उठल्या पहिल्यांदा सगळ्या खिडक्या उघडत असते आणि त्याच्यानंतर दरवाजासुद्धा मी उघडाच ठेवत असते. आमच्या घरात काय एवढी माणसं नाही आहेत, त्याच्यामुळे घरसुद्धा एवढं काय खराब होत नाही. मुलगासुद्धा बाहेरच असतो शिकायला, घरात काय कुणी असं लहान नाही आहे, त्यामुळे घर जसंच्या तसं राहतं दिवसभर. आता झाडू मारून झाला की लागलीच फरशी पुसून घेईन आणि आंघोळ झाली की देवपूजासुद्धा करून घेईन. मग त्याच्यानंतर बाकीचं काम करायला रिकामी होईन मी. बाहेर पण बघा किती अंधार आहे, मला भीतीच वाटते अंधारामध्ये बाहेर झाडू मारायची. माझ्यासमोर राहते ताई, ती सकाळी पाच वाजता उठते, पण अजून काही ती उठली नाही आहे. हे बघा मी रात्री तुरटीच्या पाण्यामध्ये खिसलेले वेपर्स. तर आता सूर्योदय झालेला आहे आणि पक्ष्यांचा चिवचिवाटसुद्धा सुरू झाला आहे.
तर सकाळ सकाळी खूप छान आणि फ्रेश असं वाटतं. तर बघा आता माझी फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे आणि माझी देवपूजासुद्धा करून झाली आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटते मी केलेली देवपूजा. तर मी देवघरासमोर अशी नेहमी रांगोळी काढत असते. माझ्याकडे रांगोळीचे सात वारांचे छाप आहेत. ज्या दिवशी जो वार आहे त्या वारचा छाप मी देवासमोर काढत असते, म्हणजे रांगोळी काढत असते. मी आता चिप्स पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेते. अजून नळाला काय प्यायचं पाणी आलेलं नाही आहे, तोपर्यंत मी हे सगळं धुवून घेईन आणि त्याच्यानंतर मग वेपर्ससाठी पाणी गरम करायला ठेवेन मी. आता गॅसवरती एका साईडला मी शेंगदाणे भाजून घेते आणि एका साईडला मी आमटी फोडणीला टाकली आहे. रात्रीची मेथीची भाजी तशीच आहे, त्याच्यामुळे मी काय आता भाजी काय बनवली नाही, आमटीच फक्त बनवलेली आहे. आणि आज मी बनवलेली आहे वांग्याची आमटी. तर आता नळालासुद्धा पाणी आलेलं आहे प्यायच्या. तर आता मी बघा त्या मोठ्या पातेल्यामध्ये वेपर्ससाठी पाणी ठेवलं आहे उकळण्यासाठी. आता पाणी उकळेपर्यंत मी चपात्या करून घेईन आणि लागलीच एक भाकरीसुद्धा टाकून घेईन, म्हणजे माझा संपूर्ण स्वयंपाक तयार होईल. आणि स्वयंपाक झाला की मी लागलंच खाऊन घेईन, म्हणजे वेपर्स टाकून खाली आले की मग मी डायरेक्ट कामावरती जाईन. आणि आत्ता वाजले आहेत सकाळच्या सात. सकाळपासून माझं जवळजवळ भरपूर असं काम आवरलेलं आहे आणि बाकीचं उरलेलं कामसुद्धा होईल, म्हणजे दुपारसाठी आता मला काहीच काम राहणार नाही. कसं आहे ना, दुपारी आल्यानंतर पण खूप असा कंटाळा येतो. जेवण झालं की कधी एकदा थोडीशी रेस्ट घेईन असं वाटतं दुपारच्या टायमिंगला. तर आता माझी भाकरीसुद्धा बनवून झाली आहे आणि बेसिनमध्ये बघा आता माझ्या भांडी पण नाहीत, कारण मी आता स्वयंपाक करत करत म्हणजे जशी भांडी निघतील तशी मी भांडी घासलेली आहेत, त्याच्यामुळे आता भांडीसुद्धा नाही आहेत. आता पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे, तर मी आता त्या पाण्यामध्ये वेपर्स टाकते शिजण्यासाठी. मला सुरुवातीला वाटलं आता हे पात्यालं वेपर्ससाठी छोटं पडतं की काय, पण नाही पडलं. त्याच्यामध्ये व्यवस्थित वेपर्स बसले आणि चांगली अशी उकळीसुद्धा आली त्याच्यामध्ये आणि वेपर्ससुद्धा त्याच्यामध्ये चांगले शिजले. तर हे बघा बेसिनमधली सगळी भांडी मी घासलेली आहेत. वेपर्स शिजेपर्यंत माझं सगळं काम आवरलं आहे आणि मी आता आले आहे टेरेसवरती वेपर्स सुकवायला. आत्ता वाजले आहेत पावणे आठ आणि टेरेसवरती मी सकाळी झाडू मारून घेतलेला होता. कसं आहे ना, थोडीशी धूळ असते टेरेसवरती, तसं स्वच्छच असतं टेरेस, पण तरी पण थोडासा झाडू मारला आणि असं पाणी शिंपडलं की मग धूळ अशी वाऱ्याने उडत नाही, म्हणून मी सकाळीच थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि झाडूसुद्धा थोडासा मारून घेतला तिथे. तर बघा आत्ताशी आठ वाजले आहेत आणि तरी पण उन्हाचा चटका खूप असा लागतोय आणि वरून ऊन लागलं की मग कामसुद्धा उरकत नाही.
मला बाजूची प्रियांका म्हटली होती की मला आवाज द्या, मी तुम्हाला मदत करेन, पण तिचं पण कसं छोटं बाळ आहे म्हणून मी काही तिला आवाज दिला नाही, नाहीतर मग अजून लवकर माझं झालं असतं. तर हे बघा, वेपर्स टाकून झाले आहेत माझे सगळे. तर मला कंप्लीट अर्धा ते पाऊण तास लागला एवढेसे वेपर सुकत घालायला. तर आता मी वेपर्सवरती या पातळ अशा ओढण्या टाकल्या आहेत. कसं आहे ना, अशी धूळ येतेच किती पण झाडू मारला तरी, आणि मग ती त्या वेपर्सना चिकटते, म्हणून मी नेहमी असं वरून अशा पातळ ओढण्या टाकत असते, जेणेकरून धूळ पण चिटकत नाही आणि कबूतरसुद्धा खूप असे टेरेसवरती येतात, मग त्यांची पण भीती नसते. तर हे बघा, मी सकाळी टाकलेले वेपर्स. तर आता मी कुरडईसाठी रवा भिजायला टाकते. तर मी आता रव्याचीच कुरडई करेन, गव्हाची काय करणार नाही, कारण गव्हाच्या कुरडईचं खूप व्याप असतं आणि मदतीलासुद्धा कोणीतरी लागतं आणि मला तेवढा वेळ पण नसतो चीक काढणं हे करणं, त्याच्यामुळे मी रव्याचीच कुरडई करत असते. रव्याची कुरडईसुद्धा छान होते, फुलते पण छान. तर या आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी साबुदाणा भिजाय टाकलेला आहे. तर उद्या मी सकाळी साबुदाण्याचे पळी पापड करणार आहे. आज आहे दुसरा दिवस आणि आज मी करत आहे साबुदाण्याचे पळी पापड. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, पाण्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि मी आता पाण्यामध्ये साबुदाणा ओतला आहे जो मी रात्री भिजवलेला होता. आणि बघा, थोडंसं पाणी मी त्या जगामध्ये काढून घेतलं आहे. जसं पाणी लागेल तसं मी नंतर ओतेन, पण आता मला वाटत नाही पाणी टाकायची गरज आहे. एवढ्यामध्येच साबुदाणा चांगला शिजून जाईल. साबुदाण्याच्या भातोड्या करताना मला नेहमी पहिली आठवण येते माझी. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा आम्ही ठाण्याला होतो आणि चाळीमध्ये तेव्हा खूप जणांचं चाललं होतं की कुरडई पापड करायचं. मग मी सुद्धा म्हणलं आता आपण पण करूया. तेव्हा मी पहिल्यांदा बटाट्याचे वेपर्स आणि पापड स्वतः एकटीने केले होते. वेपर्स आणि पापड आले व्यवस्थित करायला. आणि साबुदाण्याचे पापड करताना एक किस्सा झाला. मी साबुदाणा शिजायसाठी पाणी ठेवलं होतं पातेल्यामध्ये उकळ उकळायला आणि पाणी उकळलं आणि मी साबुदाणा त्या पाण्यामध्ये ओताय गेली. तेवढ्यात आमच्या बाजूच्या मावशी आल्या आणि त्यांनी मला पटकन थांबवलं की थांब, साबुदाणा ओतू नकोस. मी पटकन थांबली. मी म्हणते ह्या अशा का म्हणतात, कारण मैत्रिणींनो मी साबुदाणा भिजवलेलाच नव्हता. मी तसाच साबुदाणा त्या पाण्यामध्ये टाकत होती, कारण मला माहितीच नव्हतं की साबुदाणा भिजवायचा असतो. मला वाटलं साबुदाणा दुकानातून आणायचा, तो निवडायचा आणि असाच त्या पाण्यामध्ये टाकायचा. तर असा तो किस्सा होता, त्याची मला नेहमीच अशी आठवण येत असते. तर बघा आता साबुदाणा चांगला शिजलेला आहे आणि मी आता पळी पापड टाकायला सुरुवात करते.
छान असा साबुदाणा शिजला आहे. आणि कालसारखं आज काय एवढं ऊन लागत नाही, कारण आज मी थोडीशी लवकरच आले वरती पापड टाकायला. आज मी साडेसात वाजताच आले वरती आणि हे पापड टाकायला तेवढा वेळ पण असं इतका काय लागत नाही आणि बोर पण वाटत नाही, पटकन होऊन जातं. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन, तर प्लीज चॅनेलला सपोर्ट करा. तर आत्ता आपण इथेच थांबू. तर सर्वांनी काळजी घ्या, निरोगी राहा. Thank you.